पटकन होणारे कोशिंबिरीचे 3 प्रकार आज आपण पाहणार आहोत. अगदी झटपट हे आपल्याला बनवायचे आहेत. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyle मध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कोशिंबिरीमधला पहिला प्रकार आहे खमंग काकडीची कोशिंबीर. यासाठी आपल्याला लागणार आहे kakdi. kakdi मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. बऱ्याचदा काय होतं, ही kakdi जी असते ती कडवट अशी निघते, त्यामुळे काय करायचं की टोकाकडचा भाग कट करून टाकायचा आणि त्यानंतर चेक करून बघायचं की कडवट आहे का नाही. नसेल तर ती kakdi आपल्याला घ्यायची. साईडचा भाग असा कट करायचा आणि त्यानंतर असं चोळायचं, म्हणजे किंचितसा कडवटपणा असेल तर तो कमी व्हायला मदत होते. आता वरची सालं मी याच्या काढून घेतलेली आहेत. एकच kakdi आपण इथं वापरणार आहोत. आता काकडीमध्ये अजून एक प्रकार येतो बघा, गडद हिरव्या रंगाची अशी kakdi असते, ती बऱ्याच वेळेला म्हणजे असं कडवट निघत नाही, ती मिळाली तर तुम्ही ती वापरू शकता. आता ही kakdi आपण चोचवून घेणार आहोत, म्हणजे चाकूवरती किंवा विळीवरती ही kakdi मी ज्या पद्धतीनं इथं दाखवत आहे त्या पद्धतीनं असं चोचवून घ्यायची आहे, म्हणजे छान असे त्याचे बारीक बारीक पीस होतात. नाहीतर मग तुम्ही आपलं जे चॉपर येतं व्हेजिटेबल चॉपर, त्याच्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. विळी असेल तर विळीवरती ही kakdi चोचवायला खूप सोपी अशी जाते. तर अशाच पद्धतीनं ही kakdi मी आता बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला पटकन आता जेवायला बसायचं आहे आणि ही कोशिंबीर खायला घ्यायची आहे, तर अशा वेळेला या काकडीतलं पाणी आपल्याला पिळून काढायचं नाही, म्हणजे आपण ही कट केलेली जी kakdi आहे ती पिळून घ्यायची नाही, पण जेवायला मात्र वेळ आहे आणि ही कोशिंबीर आपल्याला बनवून ठेवायची आहे. तर अशा वेळेला या काकडीतलं पाणी जे आहे म्हणजे kakdi आपल्याला पूर्ण पिळून घ्यायची आहे, नाहीतर मग एक साईडला पाणी आणि एक साईडला कोशिंबीर असं होतं. तर अशी kakdi आता इथं मी बारीक करून घेतलेली आहे. आता इथं एका बाउलमध्ये मी दही घेतलेलं आहे, साधारणतः एक छोटी वाटी दही घेतलेलं आहे. चमच्याने म्हणाल तर 6 ते 7 चमचे दही आपल्याला इथं घ्यायचं आहे. कोशिंबीर करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की दही आपण जे घेतो ते व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, म्हणजे कोशिंबीर आपली एकसंघ अशी तयार होते. आणि थोडं मलईवालं जर दही असेल, म्हणजे कमी आंबट आपल्याला हे दही घ्यायचं आहे, त्याची कोशिंबीरसुद्धा छान होते. तर असं सगळं दही मी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एका छोट्या वाटीने शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाणे भाजून खलबत्त्यामध्ये असे बारीक करून घ्यायचे. मिक्सरला जर तुम्ही वाटले तर अगदी त्याची बारीक अशी पावडर होते, त्यामुळं असे जाडसर शेंगदाण्याचा कूट आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर गरजेनुसार याच्यामध्ये घातलेलं आहे मीठ. आता पटकन आम्हाला ही कोशिंबीर खायला घ्यायची होती, त्यामुळे इथं kakdi मी पिळून घेतलेली नाही, तशीच kakdi याच्यामध्ये घातलेली आहे. वरून घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर.
आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊयात. आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, तर त्यामुळं ही कोशिंबीर एकत्र मिळून यायला सुद्धा मदत होते. आता याच्याऐवजी तुम्ही जर भाजलेली फुटाण्याची जी डाळ असते ती अशी जाडसर कुटून याच्यामध्ये घातली तरीसुद्धा चालू शकते. तर व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता वरून याच्या फोडणी घालणार आहोत आपण. तर इथं मी 2 छोटे चमचे इथं तेल घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये सुरुवातीला आपण घालूयात राई, साधारणतः एक पाव चमचा. राई चांगली तडतडली की त्याच्यावरून घालूयात पाव चमचा जिरे, एक हिरवी मिरची इथं बारीक मी कट करून घेतलेली आहे ती घातलेली आहे. कढीपत्ता शक्यतो कोशिंबिरीमध्ये वापरला जात नाही. आणि अशी फोडणी आपण या कोशिंबिरीवरती घालून घेऊयात. मस्त असा तडका बसलेला आहे आणि छान अशी आपली ही खमंग काकडीची कोशिंबीर बनून तयार झालेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बिर्याणीसोबत म्हणा किंवा जेवणासोबत आपल्याला तोंडी लावायला ही कोशिंबीर आपल्याला खूप छान अशी लागते. वरून घातलेली आहे लाल मिरची पावडर. आता कोशिंबीरीमधला दुसरा प्रकार पाहणार आहोत आपण. आपल्याकडे फारसा वेळ नाही आहे, पटकन आपल्याला ही कोशिंबीर तयार करायची आहे, तर त्यावेळेला आपण ही कोशिंबीर तयार करू शकतो. इथं घेतलेला आहे मी 3 मोठे चमचे दही. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दही चांगलं फेटून घ्यायचं आणि त्यानंतर इथं मी kakdi जी आहे ती अगदी बारीक बारीक अशी कट करून घेतलेली आहे, किंवा खिसणीने तुम्ही इथं खिसूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पावडर पाव चमचा घातलेली आहे, काळी मिरी पावडर घातलेली आहे अर्धा छोटा चमचा. हिरव्या मिरचीचे तुकडे जर तुम्हाला घालायचे असतील तर तुम्ही त्यात घालू शकता. त्यानंतर गरजेनुसार घातलेलं आहे मीठ, किंवा मग लाल मिरचीची पावडर थोडीशी वरून घातली तरीसुद्धा चालू शकते, ते तुमच्या आवडीप्रमाणे. वरून घातलेली आहे थोडीशी कोथिंबीर आणि सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गरज लागली तर अगदी थोडंसं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, अगदी 1 चमचाभर, कारण मलईवालं जर दही असेल तर त्यावेळेला थोडीशी पाण्याची गरज आपल्याला याच्यामध्ये लागते. वरून घालूया डाळिंबाचे दाणे. कोशिंबिरीमध्ये हे डाळिंबाचे दाणे दाताखाली असे आले खाताना की खूप छान असे लागतात. कोशिंबिरीमधला दुसरा प्रकार आता बनवून तयार झालेला आहे. वरून घालूयात बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर. आता तिसरा प्रकार जो आपण पाहणार आहोत, कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर. आता दही इथं मी घेतलेलं आहे 1.5 वाटी, ते चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
एक हिरवी मिरची तर बारीक तुकडे करून घेतलेली आहे. काळ्या मिरीची पावडर इथं अर्धा छोटा चमचा घातलेली आहे. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पावडर पाव चमचा, गरजेनुसार घालले त्याच्यामध्ये मीठ आणि ही काश्मीरी लाल मिरचीची पावडर आहे, कलरसाठी घातलेली आहे मी, त्यांना तिखट वगैरे कोशिंबीर काही होत नाही. वरून घातलेली आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. एक चमचाभर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरून तुम्ही राई आणि जिऱ्याची मस्त अशी फोडणीसुद्धा देऊ शकता. आजचे कोशिंबिरीचे तिन्ही प्रकार बनून तयार झालेले आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर cook with deepa and lifestyleला like, share आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.